हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आत्ता दिवसाची खूप छान अशी सुरुवात झाली होती. कालचा ब्लॉग तर तुम्ही पाहिलाच असेल, आम्ही गणपती बघायला गेलो होतो. तर आता आम्हाला खूपच लेट झालं होतं आवरायला. तर जेवढे व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर करेल, म्हणजे मला जेवढं जमेल तेवढं नक्की शेअर करेल, कारण भरपूर सारी कामं पेंडिंग आहेत. आणि मेन म्हणजे आज अंशलासुद्धा सुट्ट्या आहेत, तर त्याचं थोडंसं होमवर्क वगैरे राहिलेलं आहे, तर तेच थोडंसं करून घ्यायचं आहे. थोडंसं त्याचीसुद्धा तब्येत खराब आहे आणि माझ्या आवाजावरून तुम्हाला समजतच असेल माझं थोडीशी तब्येतच खराब झालेली आहे. तर जेवढे ब्लॉग बनवता येतील तेवढे मी बनवील आणि आज तुमच्यासोबत शेअर करेल.
मला काही सकाळपासूनचे ब्लॉग बनवायला नाही भेटले, कारण की जसं की तुम्ही पाहिलं असेल मी जो ब्लॉग टाकला होता आजचा, म्हणजे काल तुम्हाला, म्हणजे हा व्हिडिओ उद्या जाईल ना, तर तुमच्यासाठी कालचा होईल. तर तो ब्लॉग मी खूप लेट टाकला, कारण मला एडिटिंगला यायला खूपच लेट झालं होतं. मेन म्हणजे रात्री आम्ही गणपती बघायला गेलतो, तर तिथून यायला आम्हाला खूप लेट झालं होतं. तर सकाळी उठायलासुद्धा खूपच लेट झालं. त्यानंतर तो ब्लॉग एडिटिंग वगैरे, घरातले कामं हे सगळं करून मग मला खूपच उशीर झाला. त्यामुळं मी तो ब्लॉगसुद्धा खूप लेट टाकला आणि आजचा ब्लॉगसुद्धा खूपच लेट म्हणजे सुरू करते. तर बघा, आता मी आणि अंश चाललो आहोत दळण आणायला, दळण दळायला खाली गिरणीवरती. आणि मेन म्हणजे आज अंशच्या Friend's चा birthday आहे, तर तिकडंसुद्धा बड्डेला जायचं आहे संध्याकाळी.
नाही.
आद्विकच्या बड्डेला नाही का
अद्वैत ना मला नुसतं स्कूलमध्ये कट्टी करतो.
केली तरी तो तुझा फ्रेंडच आहे, आपल्याला त्यांनी बड्डेला बोलवलं ना, मग आपल्याला जावं लागेल ना.
मग काय भारी आहे का?
तर बघा, आम्ही त्याच्या बड्डेला जाणार आहे. मुलांचं काय, आत्ता भांडतात तर नंतर पुन्हा एकत्र होतात, असं असतं. तर बघा, आता बड्डेला जाणार आहे, तर त्याच्यासाठी गिफ्ट घ्यायचं आहे. तर मग आता आम्ही गिफ्ट घेण्यासाठी जाणार आहे. सकाळीसुद्धा ब्लॉग बनवणं सुरू करणार होती, पण माझंसुद्धा कामं चालली होती आणि मला पार्लरमध्ये सुद्धा जायचं होतं प्लेकिंग वगैरे करण्यासाठी, तर ते सुद्धा झालं सकाळची, म्हणजे भरपूर सारी मी कामं आवरली, त्यामुळं मला काही सकाळचा ब्लॉग बनवायला नाही सुरुवात झालं. तर बघा आता आणि भाजीसुद्धा आणणार आहे, तर ते सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर मग अंश, कुठं चाललो आपण?
हा? अद्वैतच्या बर्थडेला तिकडे अर्धे.
बड्डेला नाही, गिफ्ट आणायला चाललो ना आपण आता त्याला.
हा, आणि तिकडे गिफ्ट आहे.
चला तर मग आता चला.
हा. आमच्या व्हिडिओ आवडल्या लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बाय नाही करायचं, व्हिडिओ कंटिन्यू करा.
व्हिडिओ कंटिन्यू करा. बाय.
खाली बघा पाऊससुद्धा येत होता, म्हणजे जास्त पाऊस नव्हता येत, पण थोडी थोडी असा पाऊस भुरभुर येत होती. तर मग अंशसाठी छत्री घेतली होती, कारण त्याला सर्दी आत्ता झालीच होती आणि अजूनसुद्धा थोडीशी सर्दी आहे. माझ्यासाठी छत्री नव्हती घेतली, त्याच्यासाठी एकट्यासाठी घेतली. आणि म्हटलं इथून बिल्डिंगमधनं आतनं जाऊयात, कारण मग इकडून गेलं ना की भरपूर सारं पाणीसुद्धा असते, खाली घाण असते आणि पाऊससुद्धा होता थोडा थोडा. तर म्हटलं चला आपण इथून आतनं जाऊ. शेजारचीच म्हणजे बिल्डिंग आहे, तिथून आतनं आहे जाण्यासाठी पॅसेजमधनं. तर मग तिथूनच आम्ही गेलो. आणि दळण बघा आता मी घेऊन जाते, गव्हाचं दळण, ज्वारीचं दळण किंवा बाजरीचं. असं बाजरी तर जास्त एवढ्या म्हणजे भाकरी खात नाही आम्ही, पण चपाती जास्त खातो, कारण अंशच्या पप्पांचं कसं त्यांना ते पहिल्यापासून पुण्यात राहिलेत आणि भाकरी शक्यतो जास्त खातच नाही, सकाळ संध्याकाळ चपातीच खातात. आणि माझं कसं मी गावाकडची, त्यामुळं मला असं चपाती म्हणजे एक टाईम चपाती एक टाईम भाकरी अशी सवय होती. पण जशी मी पुण्यात आले तेव्हापासून झाली सवय. इथे बघा गिरण आहे, एक साईड बाजरी म्हणजे ज्वारी बाजरी दळण्यासाठी आणि एक साईड फक्त गव्हाची. आणि इथून बघा हाय म्हणजे जसं की साईबाबांचं मंदिर मी दाखवलं, त्यासाठी जाण्यासाठी इथून रोडसुद्धा आहे. आणि सगळं पावसाने सगळं चिकचिक झालं होतं, पाय घसरत होते. अंशला असं पकडून आणावं लागतं. अंश छोटा होता तेव्हा पण मी त्याला घेऊन अशी यायची, सायकल त्यावेळेस असायची, त्यावेळेस सायकलवर यायची, पण आता तो चालतो त्यामुळं काही वाटत नाही. आणि इथे बघा मग शेजारी दुकान आहे, तर तिथे मग म्हटलं चला आपण गिफ्ट वगैरे बघूयात. आणि ह्या ज्या ताई आहेत त्या ब्लाऊज वगैरे शिवतात, खूप छान छान आहेत. मग त्यांच्यासोबत मी थोड्या वेळ गप्पा गोष्टी वगैरे करत असते. प्रत्येक वेळेस गेले ना तिथं थोड्या वेळ थांबते आणि अंशसुद्धा थोड्या वेळ तिथं खेळतो. तर ते मग असे अनेक प्रकारचे कंपॉस वगैरे काय काय दाखवत, भरपूर सारे असे म्हणजे गिफ्ट दाखवत होते, पण मला काय आवडतच नव्हतं की काय घ्यावं ते सुद्धा समजत नव्हतं, कारण इथं जास्त व्हरायटीज नाहीत. ज्यावेळेस आपण पिंपरी वगैरे त्या साईडला जातो त्यावेळेस भरपूर साऱ्या अशा गोष्टी बघायला भेटतात. आता अंशच्या एवढाच तो आहे तर त्याच्यासाठी असं म्हणजे छानसं गिफ्ट बघत होते, पण दुसरं काय भेटलंच नाही, कारण इथं तसे ऑप्शनसुद्धा नव्हते. मग हे आपलं घेतलं, कारण ह्याच्यामध्ये सगळं येत होतं, कलर्स, बुक वगैरे, फॅमिक्विक वगैरे सगळं, म्हणजे तो पूर्ण असा पॅकच होता. मग ते घेतलं, म्हटलं हे छान वाटतंय, कारण त्याच्या स्कूलसाठी सुद्धा उपयोगी पडेल. त्यानंतर भाजी घेतली आणि मग घरी आलो.
तर बघा आत्ताच मी आली खालनं, भाजीला वगैरे सुद्धा घेतलं. त्याचे काही व्हिडिओ मी एवढे काढलेले नाहीत, कारण खूपच गर्दी होती. तुम्हाला तर व्हिडिओमध्ये बघायला भेटलंच असेल, भरपूर अशी गर्दीसुद्धा होती. आणि दळणसुद्धा तिथं थांबून दळून घेतलं, कारण मग परत येणं परत जाणं आणि हा पाऊस आणि अंशला घेऊन त्यामुळे नाही जमत. आणि अंशच्या पप्पांना कधी कधी लवकर येतात, कधी कधी उशिरा येतात, मग त्यामुळे मी त्यांना नाही सांगत शक्यतो, हे कामं मीच करत असते. कधीतरी त्यांची सुट्टी असेल तर मग मी त्यांना सांगते, ना तर शक्यतो ह्या गोष्टी मीच करत असते, कारण मी घरी असते. मेन म्हणजे माझं कसं होतं, रोज अंशला मी क्लासला सोडवायची वगैरे, त्यावेळेस मग मी त्याला सोडवायची, त्या टायमिंगला दळण ठेवायची आणि मग त्याला आणायची टायमिंगला घेऊन यायची. पण आता तसं होत नाही, तर मग मी आत्ता स्वतः जाऊन मग थांबून दळून घेऊन येते. आणि चला तर मग आता मी तयार होते, अंशचं सुद्धा आवरते, अंशला वाईस थोडंसं खाऊ घालते आणि त्यानंतर ना मग आम्ही जातो बड्डेला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
खूपच लेट झालं होतं, त्यामुळे मला काही माझे थोडंफार व्हिडिओ म्हटलं बोलील, पण काय बोलायला जमलंच नाही, कारण खूपच लेट झालं. त्यानंतर ना बघा आम्ही गार्डनमध्ये आलो होतो, कारण गार्डनमध्येच बड्डे होता म्हणून मग त्याला घेऊन आली होती. तर भरपूर सारे म्हणजे होते फ्रेंड वगैरे, त्यांनी एवढं सगळ्यांना जास्त नव्हतं बोलावलं, पण मोजकीच असे होते, पण खूप छान वाटत होतं असं. आणि त्यांचं बघा आम्ही ज्यावेळेस तिथे गेलो तर त्यांचं फोटो सेशन वगैरे चाललं होतं, त्याचे काही व्हिडिओ वगैरे काढत होते. हे छान असे गाडीमध्ये त्याचे व्हिडिओ वगैरे काढत होते. आणि अंशचं कसं झालं होतं की तो त्याचा फ्रेंड आहे ना, त्यामुळं मग त्याचं म्हणणं होतं थांबतो मी इथं, तू जा आतमध्ये बस, असं त्याचं खूप वेळ चाललं. त्यानंतर पुन्हा मी अंशला घेतला आतमध्ये आणि इथं बघा खूप छान असं डेकोरेशन वगैरे त्यांनी केलं होतं. 5 इयर्सचा त्याचा बड्डे होता आणि त्याचं सगळं लक्ष पूर्ण अंशकडंच होतं, कारण दोघं खूप छान असे फ्रेंड आहेत. तर तो अंश त्याला बोलवत होता, तो अंशला बोलवत होता, हे दोघांचं चाललं होतं, पण त्याचे व्हिडिओ वगैरे काढणं चालू होतं. त्यामुळं मग नंतर ना थोड्या वेळाने सुद्धा पुन्हा तो म्हणजे त्याचं पूर्ण लक्ष इकडंच अंशकडंच होतं आणि अंशचं लक्ष सगळं तिकडंच होतं, आद्विक आद्विक करत होता. त्यानंतर ना फायनली तो गाडीतून उतरून आणि अंशकडं आलाच आणि अंशसोबत काही गप्पा वगैरे त्यांच्या चालू होत्या. आता बघा तुम्ही.
त्याला हॅपी बर्थडे विश कर की.
पुढे इकडे आणि इकडे छोटं होतं. छोटं मोठं आहे इकडे मोठं. तेच पाठीमागं मोठं आहे, पुढे छोटा आहे, तू छोटा होता. एवढा आहे एवढा. माझं तोंड एवढं मोठं आहे. नवीन घातली आहे. दोघांनी नवीन घातली ना. बापरे, मम्मा त्यांनी नवीन घातली आहे. काय? अरे काय का
त्यानंतर ना बघा हळूहळू त्याचे अजून भरपूर सारे फ्रेंड यायला लागले. मग तो भरपूर सारे असं मस्ती वगैरे त्यांचे व्हायला लागले. भरपूर सारं एन्जॉय करत होते अंश, कारण त्याचे सगळे फ्रेंड एकत्र आले होते. आणि मेन म्हणजे आता भरपूर साऱ्या सुट्ट्या झाल्या, आता 2-3 दिवस त्यांना सुट्ट्याच होत्या, त्यामुळं त्यांचा गॅपसुद्धा पडला होता. तर ते सगळं म्हणजे त्यांच्या गप्पा गोष्टी अशा चालल्या होत्या मुलांची. आणि ह्या काही माझ्या मैत्रिणी आहेत, मैत्रिणी म्हणजे म्हटलं तरी काय, ह्या मुलांमुळंच आमचीसुद्धा फ्रेंडशिप झाली, ओळख झाली आणि खूप छान असे आम्ही फ्रेंडसुद्धा झालो.
तर म्हणजे खूप छान वाटतं असं एकत्र वगैरे आल्यावरती आणि मुलांमुळंच खरं तर ओळखी होतात, मुलांमुळंच छान असे फ्रेंडशिप होतात. आता हे एकत्र आहेत, आता ही तिघंजणं झाली. आम्ही म्हणजे आमचीसुद्धा फ्रेंडशिप ह्या मुलांमुळंच झाली, कारण एकाच स्कूलला असल्यामुळं रोज एकाच ठिकाणी भेटणं बोलणं, त्याच्यामुळं खूप छान अशी फ्रेंडशिप झाली. आणि ह्या दोघी ज्या आहेत ह्या दोघींना मी म्हणत होते की मी ना तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये घेणार आहे. आणि ही राजेश्वरी तुम्ही ओळखतच असताल, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये ती माझ्यासोबत असते, पण शक्यतो ती ब्लॉगमध्ये यायला नको म्हणती. पण तिला आज कळूनच दिलं नाही की मी व्हिडिओ काढते. तिला म्हटलं मी फोटो काढते आणि असंच मी तिच्यासोबत एक व्हिडिओ काढला. आणि ती पण खूप छान असं फ्लॉवर ज्वेलरीचं डेकोरेशन म्हणजे फ्लॉवर ज्वेलरी बनवती. तुम्हाला हळदीची हवी असेल किंवा लग्नातली ज्वेलरी, म्हणजे लग्नात नाही का आपण मेहंदीसाठी घालतो, हळदीसाठी, कुठं प्रेग्नन्सीसाठी शूट करतो, तर त्यासाठी ती ज्वेलरी वगैरे बनवून देते. जर कोणाला हवी असेल तर नक्की मला मेसेज करताल, मी तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करून देईल आणि खूप छान अशी डीलसुद्धा करून देईल. तर आता मार्केटमध्ये बघितलं फ्लॉवर वगैरे किती महाग झाल्यात, पण त्या हिशोबाने मग मी तुम्हाला असं तिच्याकडून छान असं तुमच्यासाठी तशी ज्वेलरी वगैरे सुद्धा बनवून देऊ शकते. तर इथे बघा खूप छान असं
Happy birthday, happy birthday, happy birthday. May God bless you. May God bless you. Happy birthday.
हम्म?
Smile. छान छान डान्स करा आता.
हे सगळ्यांचे असे खूप छान मी फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढले. आणि त्यानंतर ना त्यांचं चाललं होतं की आम्ही आद्विकला गिफ्ट देतो गिफ्ट देतो म्हणून हे तिघंजणे वेटिंगवरती थांबले होते. आणि मग त्यानंतर त्यांनी म्हणजे गिफ्ट वगैरे दिलं. खूप छान असं फोटो वगैरे त्यांचं झालं. त्यांच्यासोबत आमचेसुद्धा खूप छान असं फोटो वगैरे केले. आणि इथे जेवणाचा गुफे होता आणि तिकडं समोरच असं म्हणजे फोटोंसाठी वगैरे सुद्धा होतं आणि खूप छान असं जेवणसुद्धा होतं. आणि आम्ही इथे थांबलो होतो कारण मुलांची सुद्धा गडबड चालली होती आणि त्यांनी असे रिटर्न गिफ्टसुद्धा आणले होते, तर ते मुलांना देणं चालू होतं. आणि त्याचबरोबर आमच्यासाठी चॉकलेटसुद्धा देत होत्या. म्हणल्या मम्मींसाठी सुद्धा चॉकलेट, म्हणून त्यांनी आमच्यासाठी असे चॉकलेट दिल्यानंतर आम्ही जेवण, त्यानंतर ना आम्ही छान असं जेवण करायला घेतलं. जेवणामध्ये सुद्धा खूप छान असे मेनू होते. डाळ भात, गुलाबजाम, भाजी, चपाती, पापड, लोणचं, म्हणजे भरपूर सारं होतं.
तर बघा आम्ही आलो आद्विकच्या बर्थडे वरून आता घरी, है नाही?
आणि छान असं जेवणसुद्धा होतं, खूप छान असा बड्डेसुद्धा झाला. आणि बघा असा गेला आजचा तर माझा दिवस खूपच गडबडीत वगैरे ना. अजून माझे भरपूर सारे ब्लॉग यायचे पेंडिंग आहेत. काय करतोय रे?
आता चॉकलेट खाते.
तर गणपती बघायला गेलो होतो आम्ही पुण्यात, तर तिथले सुद्धा ब्लॉग अजून यायचे पेंडिंग आहेत, तर ते सुद्धा येतील हळूहळू. आणि श्रावण महिन्यात आम्ही महादेवाला गेलेलो तर तिथले सुद्धा ब्लॉग यायचे पेंडिंग आहेत, कारण एडिट करायला मेन म्हणजे काय झालं, माझ्या मोबाईलमध्ये पेसच नाही आहे, तर ते अंशच्या पप्पांच्या मोबाईलमध्ये थोडे, माझ्या मोबाईलमध्ये थोडे असे भरपूर सारे व्हिडिओ झालेले आहेत, तर ते थोडेसे एडिट वगैरे करायला वेळ लागेल म्हणून थोडासा उशिराच ते ब्लॉग येतील. आणि अजून माझ्या मम्मीकडे गावाला गेली होती, तिथले सुद्धा ब्लॉग यायचे पेंडिंग आहे. मग काय झालं, मम्मीकडून गावावरून आली आणि श्रावण महिना सुरू झाला, त्यानंतर ना गणपती सुरू झाले, तर ते ब्लॉग मला बनवायचे राहिलेत, कारण माझ्या मम्मीने ना चिकनची भाजी बनवलेली आहे, ती खूप छान अशी रेसिपी मला शेअर करायची होती, पण म्हटलं सगळे म्हणतील श्रावण सुरू झाला आहे आणि ही काय चिकनचे भाजी वगैरे बनवलेली त्याचं शेअर करते, म्हणून मी ते काय ब्लॉग टाकलेच नाहीत, पण आत्ता नक्की ते ब्लॉग टाकेल, तर हळूहळू ते सुद्धा ब्लॉग येतील. आणि बघा असा होता आजचा माझा दिवस, खूप छान असा दिवससुद्धा गेला आणि खूप छान म्हणजे खूप गडबडीतसुद्धा गेला, कारण खूपच कामं होती आणि भरपूर सारी अशी कामं राहिली होती. आणि कसा वाटला तुम्हाला माझा हा छोटासा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आता काय करते, थोडासा आता उद्या अंशचं स्कूल आहे तर त्याचं थोडंसं आवरून ठेवते. आता अंशचे एक्झाम सुरू होतील तर त्याची थोडीशी तयारी करून घ्यायची.
नाही, उद्या सुट्टी आहे.
सुट्टी आहे उद्या सोमवार आहे, तर असं थोडं थोडं म्हणजे भरपूर सारं असं राहिलेलं आहे, तर ते आता करून घेते, कारण गणपतीत कसं झालं इकडं बोलव तिकडं बोलव असं सगळ्यांकडे जावं लागत होतं, त्याच्यामुळं त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष झालं आहे, मग त्याकडे आता थोडंसं लक्ष देते आणि थोडंसं त्याचा अभ्यास वगैरे सुद्धा घेते. आता भरपूर अंशच्या पप्पा आले, अंशच्या पप्पा तिथं आले होते बड्डेला, पण जेवण काही केलं नाही त्यांनी.
अभ्यास नको.
ते कोणाची तर म्हणजे बड्डेला येणार वगैरे सगळीकडे येणार, पण जेवण करत नाहीत. मग आता त्यांच्यासाठी थोडंसं काहीतरी खायला करते. आणि चला तर मग बाय, भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आमची लावला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
तर बघा अंश माझं नाही ऐकत तुम्ही, अंशचं तरी ऐका का नाही? काय ऐकायचं अंश? आमच्या चॅनेलला
सबस्क्राईब करा, आमची लावलं लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बाय. चला तर मग.